Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा टॉपिक सुरू करण्या अगोदर मला एक तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही मराठी व्याकरणाचं कोणतंही पुस्तक तुम्ही पाहिलं असेल, त्या पुस्तकाची तुम्ही अनुक्रमणिका पाहिली असेल, त्या अनुक्रमणिकेमध्ये जेव्हा आपण नाम आणि नामाचे प्रकार हा जेव्हा टॉपिक शिकतो त्यावेळेस आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट सर्वनाम हा टॉपिक शिकतो का, की सर्वनाम किंवा शब्दांच्या ज्या सर्वनाम किंवा शब्दाच्या इतर जाती आहेत ते आपण शिकतो का? तर नाही. कारण नाम आणि नामाच्या नंतर आपण काय शिकत असतो, लिंग, वचन, विभक्ती हे टॉपिक शिकत असतो. तर मला असं विचारायचं आहे की नाम नाम या टॉपिकनंतर मग हे लिंग लिंग, वचन, विभक्ती हे टॉपिक का अगोदर शिकवण्यात येतात? म्हणजेच का त्या अनुक्रमणिकेच्या सिक्वेन्समध्ये हे नामाच्या नंतर हे लिंग, वचन, विभक्ती हे टॉपिक का येतात आणि त्याच्यानंतर मग सर्वनाम आणि शब्दांच्या इतर जाती येतात? तुम्हाला जर याविषयी माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, कारण आपली मराठी भाषा शिकणारा असे छोटे छोटे पॉईंट्स असा एक विद्यार्थी जो की काय आहे, एक न्यू बिगनर स्टुडंट आहे, अशा विद्यार्थ्याला माहीत असणंही गरजेचं आहे आणि ते मलाही माहीत होईल की नेमकं तुम्हाला कोणत्या पद्धतीनं हा सिक्वेन्स माहीत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi. लिंग या टॉपिकची सुरुवात करण्या अगोदर आपण अशी उदाहरणं बघूया की त्या उदाहरणाद्वारे आपण लिंग हा पॉईंट समजून घेण्याचा प्रयत्न करू. ओके, पहिलं उदाहरण आहे लक्ष्मण हा दशरथ सुर्वेकरांचा मुलगा आहे. सिद्धी ही लक्ष्मण सुर्वेकरांची मुलगी आहे. तर खेळकर मुलं खेळकर मुलं सर्वांना आवडतात. तर या ठिकाणी लक्ष्मण नावाचा लक्ष्मण नावाचा मुलगा हा काय आहे? पुल्लिंगी आहे. ओके, पुल्लिंगी. आणि जी सिद्धी आहे ती काय आहे? ती एक मुलगी आहे. ते काय दर्शवितं? स्त्रीलिंगी. ओके, आणि जे खेळकर मुलं आहेत, मुलं हे काय दर्शवितं? नपुंसकलिंगी नपुसकलिंगी. ओके, मग हे मुलगा, मुलगी आणि मुलं हे काय आहे? हे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी तर आहेतच, पण यामध्ये अजून एक पॉईंट आहे, तो काय? तर मुलगा, मुलगी, मुलं हे काय आहेत? सामान्य नाम आहे.
काय आहेत? सामान्य नाम आहेत. मग जे लक्ष्मण, सिद्धी हे काय आहेत? विशेष नाम आहेत. एका विशिष्ट मुलाचं, एका विशिष्ट मुलीचं नाव घेण्यात आलेलं आहे. ओके, पण जे मुलगा, मुलगी आणि मुलं हे काय आहेत? सामान्य नाम आहेत. तोच आहे, पण मुलगा, मुलगी आणि मुलं हे काय झाले? बदल झाला. म्हणजेच शब्दाच्या या रूपामध्ये जो बदल झाला तो लिंग विकारामध्ये बदल झालेला आहे. मग हे लिंग म्हणजे नेमकं काय? लिंगाची व्याख्या काय सांगते आपल्याला? तर आता आपण पाहू लिंगाची व्याख्या. मग अशी लिंगाची व्याख्या आपल्याला काय सांगते बघा. व्याख्येमध्येच काय असतं, त्या लिंगाचं वैशिष्ट्य, लक्षणे. म्हणजेच काय, व्याख्या अशी असते की त्या टॉपिकचं काय असतं, त्याच्यामध्ये वैशिष्ट्य असतं, लक्षणे असतात आणि ते ओळखण्यासाठी त्याचा त्याचा नेमका उद्देश काय आहे तर ते सांगण्याचं काम एक व्याख्या करत असते. त्याच्यामुळे व्याख्या ही खूप महत्त्वाची आहे. ओके, तर मग लिंग लिंग नेमकं काय आणि लिंगाची व्याख्या आपल्याला काय सांगते, तर ते म्हणतं की नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक एखादी वस्तू ही वास्तविक किंवा काल्पनिक, पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे. ओके, नामाच्या रूपावरून एखादी जी वस्तू आहे ती वास्तविक आहे, प्रॅक्टिकल आहे की काल्पनिक आहे, मानसिक आहे. यामध्ये जेव्हा ती वास्तविक किंवा काल्पनिक असते त्यामध्ये ती पुरुष जातीची आहे का स्त्री जातीची, किंवा यापैकी दो या दोन्हींपैकी कोणत्याच जातीची नाही, असे ज्यावरून कळते त्यास त्या शब्दाचे लिंग असे म्हणतात. ओके, त्या शब्दाचे लिंग असे म्हणतात. लक्षात ठेवायचं. लिंगाचा अर्थ काय आहे? एक खून पण होतो, खूण, आणि एक आहे चिन्ह म्हणजे साईन. ओके, काय म्हणते ही व्याख्या, काय सांगते की जे नामाचं रूप आहे, जसं आपण बघितलं मुलगा, मुलगी, मुलगा हा पुल्लिंगीमध्ये होतं तेव्हा ते मुल मुलगाचं काय झालेलं आहे स्वरूप कसं होतं, तिथे आ हा आकारांत होता, म्हणजे त्याच्या शेवटी आ होता. ओके, आणि जेव्हा मुलगी या ठिकाणी जेव्हा शेवटी ई होतं ते इकारांत होतं, म्हणजेच ते स्त्रीलिंगी होतं. मग असे जे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी ओळखण्यासाठी, नाम ओळखण्यासाठी काही विशिष्ट प्रत्यय लागून येत असतात शब्दाच्या त्या नामाच्या मागं. मग त्या जेव्हा नामाच्या मागं एखादा प्रत्यय एका विशिष्ट प्रकारे लागून येतो त्यावेळेस त्या नामाच्या रूपावरून काय ठरत असतं, त्याचं लिंग ठरत असतं. ओके, मग जे नाम आहे त्याचे जे स्वरूप आहे, रूप आहे, त्याच्या रूपावरून ती वस्तू काय आहे, काल्पनिक असेल किंवा वास्तविक असेल. ओके, काल्पनिक किंवा वास्तविक असेल, त्याच्यामध्ये ती पुरुष जातीची आहे का स्त्री जातीची आहे की दोन्हीही जातीची नाही, तिसऱ्या जातीची आहे, नपुसकलिंगी आहे, असे ज्या शब्दावरून कळत असते, त्या शब्दाच्या स्वरूपावरून कळत असते, त्याला त्या शब्दाचे लिंग असे म्हणतात. ओके, शब्दाचे लिंग असे म्हणतात. मग लिंगाचा एक अजूनही अर्थ आहे, जसा की खूण आहे, एक चिन्ह आहे, आपण त्याला इंग्रजीमध्ये साईन असं म्हणतो. मग हे जे लिंग आहे ते जे वास्तविक कधी असतं, जेव्हा ते प्राणी मात्राचं लिंग असतं. ओके, जे लिंग वास्तविक असतं ते प्राणी मात्राचं असतं, म्हणजे कोणत्याही सजीव व्यक्ती, वस्तू, कोणत्याही एखाद्या ऑब्जेक्टचं, मग ते कोणतंही असो. ओके, वास्तविक म्हणजेच प्रॅक्टिकल आहे, प्रात्यक्षिक आहे, ते ते नाम काय असतं, प्राणी मात्राचं लिंग दर्शवितं. ओके, आणि जे निर्जीव आहे, निर्जीव आहे ते अशा निर्जीव वस्तूचं लिंग हे कसं असतं, काल्पनिक असतं. अशा कोणत्याही ऑब्जेक्टमध्ये भौतिक अभौतिक, नैसर्गिक अनैसर्गिक अशा कोणत्याही ऑब्जेक्टमध्ये काय असणार आहे, म्हणजेच वास्तविक किंवा काल्पनिक. ओके, भौतिक अभौतिक, वास्तविक काल्पनिक आणि नैसर्गिक अनैसर्गिक, वेगवेगळे जरी शब्द असले तरी अर्थ तोच आहे. ओके, मग अशा निर्जीव वस्तूंचे जेव्हा आपण लिंग सॉरी जेव्हा निर्जीव वस्तूंचे आपण लिंग ठरवत असतो ते असतं काल्पनिक. ओके, जे वास्तविक आहे ते प्राणीवाचक नामा नामांचं असतं, प्राणीमात्रांचं लिंग दर्शवितं प्रॅक्टिकली, आणि जे काल्पनिक असतं ते निर्जीव वस्तूंचं असतं. मग हे जे लिंग आहे ते नामाच्या रूपावरून ओळखले जाते. ओके, जी व्याख्या सांगते तेच आहे की जे लिंग आहे ते नामाच्या रूपावरून, स्वरूपावरून आपल्याला ते ओळखता येते. पण जे वास्तविक आहे ते प्राणीवाचक आहे आणि जे काल्पनिक आहे ते निर्जीव वस्तूंचं लिंग असतं. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झाले असतील, समजलं असेल. ओके, तरीही यामध्ये काही समजलं नसेल तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर केला जाईल. मराठी व्याकरणामध्ये लिंगाचे तीन प्रकार पडतात, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी. पुल्लिंगीमध्ये पौरुषत्व दाखवलं जातं वस्तूचं, व्यक्तीचं एक, आणि स्त्रीलिंगीमध्ये त्याच वस्तू व्यक्तीचं स्त्रीत्व दाखवलं जातं. आणि जेव्हा पौरु पौरुषत्व आणि स्त्रीत्व हे स्त्रीतत्व हे जेव्हा दोन्हीही ऑब्जेक्ट एका वस्तूमध्ये किंवा व्यक्तीमध्ये नसतात तेव्हा ते असतं नपुसकलिंग.
ओके, मग असे हे तीन प्रकार आहेत. आपण हे तिन्ही प्रकारांचे प्रत्यय आणि त्याचा बदल वाक्य एका शब्दामध्ये स शब्दाच्या रूपामध्ये कसा बदल होतो ते बघणार आहोत. ओके, लिंगामध्ये जे लिंगभेद आहे ते लिंगभेदामुळे जे नामाच्या रूपात जे बदल होतात तर ते बदलाचे काही नियम आहेत, तर ते आपण डायरेक्ट नियमाला सुरुवात करतोय. पहिला नियम आहे की जेव्हा अ का आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नाम असेल तेव्हा त्याचं नपुसकलिंग नपुसकलिंगी रूप हे एकारांत होतं आणि त्याच आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामाचं स्त्रीलिंगी रूप हे इकारांत होतं. हा नियम. ओके, मग याला आपण पाहू उदाहरणामध्ये. जसं पुल्लिंगी रूप आहे पोरगा, या ठिकाणी शेवटचा जो स्वर आहे तो आ आहे. ओके, स्त्रीलिंगीमध्ये पो पोरगी या ठिकाणी काय आहे, ई हा स्वर आहे. इथे शेवटी मात्रा ज्याची आहे, शेवटी शेवटच्या अक्षरामध्ये ज्याची मात्रा आहे तिथे तो स्वर असतो. ओके, मग पोरगी या ठिकाणी इथे का कोणता स्वर आहे, ए हा स्वर आहे. ओके, म्हणजेच आ ई ए. सेम इथं बकरा बकरी बकरे. ओके, नियम काय सांगतो आपला की जेव्हा आकारांत पुल्लिंगी, आकारांत पुल्लिंगी कसं प्राणीवाचक नाम म्हणजेच काय, प्राणीवाचक नाम प्रात्यक्षिक असतं ते आकारांत पुल्लिंगी असतं. आकारांत पुल्लिंगी म्हणजे शेवटी आ असतं, तेव्हा त्याचं स्त्रीलिंगी रूप काय होणार आहे, इकारांत होणार आहे. इकारांत स्त्रीलिंगी रूप इकारांत होणार आहे. मग त्याच आकारांत पुल्लिंगीचं आकारांत पुल्लिंगीचं तोच प्राणीवाचक नाम काय होणार आहे, जेव्हा नपुसकलिंगीमध्ये येणार आहे तेव्हा तो एकारांत होणार आहे, एकारांत. ओके, जो शेवटी व स्वर असतो त्याच्यावरून तो एकारांत किंवा इकारांत किंवा आकारांत असं त्याला संबोधलं जातं. ओके, इकारांत म्हणजे ज्याच्या शेवटी ई, ई हा अंत आहे, म्हणजे अशा शब्दाच्या शेवटी आ हा अंत आहे, अशा शब्दाच्या शेवटी ई हा अंत आहे, इकारांत आहे आणि इथे एकारांत आहे म्हणजे ए हा अंत आहे. ओके, नियम समजला की अशा आकारांत पुल्लिंगी नामाच्या जेव्हा शेवटी स्त्रीलिंगी रूप हे एकारांत होतं, स्त्रीलिंगी रूप हे इकारांत होतं. ओके ओके I hope नियम समजला असेल. ओके, भेदाचा दुसरा नियम सांगतो की असे काही प्राणीवाचक पुल्लिंगी शब्द असतात त्यांना काय लागत असतं, ईन प्रत्यय लागत असतो. ओके, अशा प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दाच्या शेवटी जेव्हा ईन प्रत्यय लागून येतो त्यांची ती स्त्रीलिंगी रूपे होतात. ओके, प्राणीवाचक पुल्लिंगी शब्द जे की सजीव प्रॅक्टिकल असतात, वास्तविक असतात. ओके, मग अशा प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दाच्या शेवटी काय असणार आहे? ईन प्रत्यय जेव्हा लागेल ते त्याचं स्त्रीलिंगी रूप असतं. ओके, मग फॉर एक्झाम्पल जसं की पाटील पाटलीन, वाघ वाघीण, माकड माकडीन, सोनार सोनारी. ओके, शब्दाच्या शेवटी काय आहे? ईन हा प्रत्यय आहे आणि ईन प्रत्यय ज्या ठिकाणी असतो त्या प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दाच्या शेवटी जेव्हा ईन प्रत्यय असणार आहे त्यावेळेस तो शब्द काय होणार आहे? तिथे स्त्रीलिंगी रूप धारण करणार आहे. जसं की वकील, वकिलीन. ओके, असे काही शब्द आहेत जे की प्राणीवाचक वास्तविक आहेत, त्यांच्या शेवटी ईन प्रत्यय लागल्यावर त्याचं स्त्रीलिंगी रूप होतं. ओके, I hope तुम्हाला हे समजलं असेल. प्राणीवाचक सजीव शब्द असणार आहे अकारांत, तो पुल्लिंगी नाम असणार आहे, अकारांत पुल्लिंगी नाम असणार आहे प्राणीवाचक शब्द, त्याचं स्त्रीलिंगी रूप हे काय होणार आहे? इकारांत होणार आहे. म्हणजेच अकारांताचं काय होणार? इकारांत. कधी? जेव्हा ते प्राणीवाचक शब्द असेल. ओके, लक्षात ठेवायचं. फॉर एक्झाम्पल बघा, दास, दासी, हंस, हंसी, ओके, नट, नटी, गोप, गोपी, साजन, सजनी, युवक, युवती, जसं की बेडूक, बेडकी, अजून वानर, वानरी, असे काही शब्द आहेत जे की प्राणीवाचक आहेत, जे की सजीव असतात, प्रॅक्टिकल दृष्टी प्रॅक्टिकली असतात. ओके, मग असे प्राणीवाचक शब्द शेवटी काय असतं? ते अकारांत असतं. या ठिकाणी काय आहे? अकारांत आहे. शेवटी अ हा अंत, अ हा काय आहे? ए, अ हा स्वर शेवटी आहे, म्हणजेच अ हा अंती आहे. मग जेव्हा प्राणीवाचक शब्द अकारांत पुल्लिंगी शब्द काय असणार आहे? असा प्राणीवाचक अकारांत प्राणी, असा प्राणीवाचक शब्द ज्याच्या शेवटी अ असणार आहे पुल्लिंगी, त्यावेळेस तो पुल्लिंगी शब्द स्त्रीलिंगीमध्ये जेव्हा आपण रूपांतरित करत असतो तेव्हा तो ईकारांत होतो. म्हणजेच अकारांताचं ईकारांत होणार प्राणीवाचक शब्दामध्ये. ओके, मग या ठिकाणी जो अ आहे तो या ई मध्ये परिवर्तित झाला आहे. ओके, म्हणजेच जसं गोपगोपी, युवक युवती, साजन सजनी अशा पद्धतीने याचं रूपांतर होणार आहे प्राणीवाचक शब्दामध्ये.
जेव्हा
ओके, आकारांत पुल्लिंगी पदार्थवाचक नाम असेल त्यावेळेस तिथे ई प्रत्यय लागून त्याची लघुत्वदर्शक स्त्रीलिंगी रूपे बनत असतात. ओके, जेव्हा असा पदार्थवाचक नाम असेल जो की पुल्लिंगी आहे आणि शेवटी आकारांत आहे, पदार्थवाचक नाम पुल्लिंगी आहे आणि शेवटी आ आहे, आकारांत आहे. ओके, असं जे नाम आहे त्या नामाला स्त्रीलिंगी रूपामध्ये रूपांतरित करायचं, शेवटी ई प्रत्यय लागतो आणि शेवटी ई प्रत्यय लागदर्शक कमी दर्श कमी दर्शविणारं स्त्रीलिंगी रूप तयार होत असतं. उदाहरणार्थ भाकरा, शेवटी आ आहे, त्याचं काय झालं? भाकरी झालं, म्हणजे आचं ई झालं. ओके, आचं ई झालं. कधी पदार्थवाचक नामाचं पुल्लिंगी स्वरूप काय होतं? इकारांत होतं स्त्रीलिंगीमध्ये. ओके, वाडा वाडी, आरसा आरसी, दांडा दांडी. ओके, लक्षात येते का तुमच्या? पोळा पोळी, गाडा गाडी, अजून असे बरेच शब्द आहेत. मग जेव्हा असे पदार्थवाचक नाम असते, जे पदार्थवाचक नाम पुल्लिंगी आहेत, पौरुषत्व दर्शवितात, पण ते कसे आहेत? शेवटी आकारांत आहेत. शेवटी कसे असतात ते? आकारांत असते. तेव्हा त्याचं स्त्रीलिंगी रूप करत असताना ते लघुत्वदर्शक असतं, म्हणजे कमी कमी वेळेचं कमी उच्चार करणारं असतं, ते ई प्रत्यय असतं. त्याच्या शेवटी काय असतं? ई प्रत्यय असतं. ओके, कळालं तुम्हाला हा नियम? पदार्थवाचक नाम पुल्लिंगी असतं आणि शेवटी आकारांत असतं. त्याचं जेव्हा स्त्रीलिंगी रूप करायचं असतं तेव्हा शेवटी ई प्रत्यय असतो. कळालं? ओके. पाचवा नियम असा सांगतो की जिथे संस्कृतमधून मराठीत आलेले शब्द आहेत, मग ते संस्कृतमधून मराठीत आलेले शब्दांना काय म्हणायचं? तत्सम शब्द म्हणायचं. मग जेव्हा असे मरा संस्कृतमधून जेव्हा मराठीत आलेले शब्द आहेत तशा नामांना काय करायचं? जेव्हा स्त्रीलिंगी रूप असतं ते इकारांत प्रत्यय असतं, ई प्रत्यय असतं. संस्कृतमधून मराठीत आलेले जे नाम आहेत ते नामांचं स्त्रीलिंगी रूप जेव्हा करत असतो ते ई प्रत्यय असतं. ओके, जसं की भगवान भगवती, विद्वान विदुषी, राजा राणी किंवा राज्ञी, विधाता विधात्री. मग शेवटी काही असो, अ असो किंवा आ असो. ओके, बघा संस्कृत शब्द जे आहेत मराठीत आलेले त्याच्या शेवटी अ असेल किंवा आ असेल, अ किंवा अकारांत, मग अशा दोन्हीही कंडिशनमध्ये काय होणार आहे, ते जेव्हा आपण त्याचं स्त्रीलिंगी रूप करत असतो तेव्हा त्याला ई प्रत्यय लागणार आहे. ओके, म्हणजे संस्कृतमधून मराठीत आलेले शब्द जे की तत्सम शब्द आहेत त्याचं स्त्रीलिंगी रूप करत असताना त्याला ई प्रत्यय लागत असतं. ओके, मग जे संस्कृतमधून मराठीत आलेले शब्द आहे त्याच्या शेवटी अकारांत पण असेल किंवा आकारांतसुद्धा असेल, त्याचं काय होणार आहे? स्त्रीलिंगी रूप ई कारांत होणार आहे, ई प्रत्यय लागणार आहे. ओके, I hope तुम्हाला हा पाचवा पॉईंट समजलेला असेल.